तर मित्रमंडळींनो, आज आणले तर आपण अंडे. लागू तयार आहे, चला. तू घाल शिजू, मी जरा आराम करतो. हम्म. आता ह्याला मस्तपैकी उकळू देऊ चांगलं. तर मित्रांनो, आता अंडे घेतो सोलून, मस्त पैकी याचं बनवू कालवण.
खोबरं बघा आहे का, आणलंय का?
आणावं लागलं. हे बी हे बी दिसू दे दोन्ही संगत. हम्म. तर झाले बघा अंडे सोलून. आता याची मस्त पैकी भाजी बनवू.
मस्त खायची.
कुठं बरं आता खोबरं. जा जवळ हळूहळू. तर मित्रांनो, आता हे करायचं आपल्यामध्ये गॅसवर. <clears throat> चला. तर आता आपण करू ह्याच्या फोडी मस्तपैकी. हा, ह्या झाल्या मस्तपैकी आता फुडी. आता ह्यात काय करू आपण, पाणी टाकू.
एक फूट साईडला ठेवा.
खायची तुला?
तिकडं कर मोबाईल, तिकडे राहू दे बघायचं तसा.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. आता हे आपण थोडं कालवू.
बस की.
होता होता. सांग जरा.
जात हळूहळू बांधा.
पाणी.
तर मित्रांनो आता ह्याला दहा वीस मिनिटं चांगलं शिजू देऊ आणि मग होतंय बघा आपलं मस्त पैकी कालवण. तर मित्र मंडळींनो झाला बघा भात आपल्याला. आज अंड्याबरोबर भात खायचा आहे. तर मित्रांनो आज मस्तपैकी भात आणि अंड्याचं कालवण.
द्या उद्या बस.
की अंडे तर ह्यात टाकू आपण. हा तर मित्रमंडळींनो अशापैकी झालं आपलं अंड्याचं कालवण. या जेवायला. आणि हो, तुम्ही व्हिडिओ मध्ये तुमचं नाव टाकीत जा, तुम्ही कुठल्या गावातून व्हिडिओ पाहता म्हणून.